यस, नमस्कार मित्रांनो. तर कशा प्रकारे आपण ऑनलाईन या सगळ्या गोष्टी म्हणजे नोट्स आहेत, PDF आहेत आणि त्याचबरोबर ऑनलाईन टेस्ट आपण कशा प्रकारे बघू शकतो आपल्या वेबसाईटवरती. तर जाऊयात आता आपण आपल्या वेबसाईटवरती. वेबसाईटवरती जाऊन आपल्याला सर्व डिटेल्स बघता येईल. सगळ्यात अगोदर आपण गुगलवरती जायचं आणि गुगलवरती जाऊन आपल्याला टाईप करायचं आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. काय टाईप करायचं आहे? Creative maths Marathi. बघा असं नाव येईल पहिलं. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे बघा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर ही आपली एक वेबसाईट असेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, तर क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवरती आपण क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर बघा इथं बऱ्याच गोष्टी आहेत. जुन्या प्रश्नपत्रिका जर हव्या असतील तुम्हाला प्रत्येक विषयाच्या तर इथं क्लिक करा. त्यानंतर IMP notes आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. तर आपण काय करू, IMP notes जे आहेत IMP नोट्सवर क्लिक करू आणि IMP नोट्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे बघा इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बऱ्याच गोष्टी आपल्याला गणित भाग 1 आणि 2 कडे जायचं आहे. ओके, इंग्लिश, मराठी, हिंदी झाले पेपर, आता गणित भाग 1 आणि 2चा विचार करू. तर गणित भाग 1 आणि 2 वरती क्लिक करायचं आहे. 1 आणि 2 वर क्लिक केलं की खाली आलं की लक्षात येईल बघा IMP notes आहेत, IMP video आहेत आणि ऑनलाईन टेस्ट आहे. तर तुम्हाला IMP notes हवे असतील तर IMP नोट्सवर क्लिक करायचं. आता व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओवर क्लिक करा. सध्या मी इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक करतो. तर इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक केल्यानंतर इथे बघा प्रत्येक प्रकरणाच्या नोट्स आहेत. मग तुम्ही ज्या प्रकरणाच्या नोट्स हव्यात त्या प्रकरणाच्या नोट्सवरती क्लिक करा, त्या नोट्स तुम्हाला डाउनलोड करून मिळतील. समजा मी 2 चलातील रेषीय समीकरणावर क्लिक केलं तर इथे बघा 2 चलातील रेषीय समीकरणाच्या PDF notes आल्या तुम्हाला. तर अशा प्रकारे या नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता. इम्पॉर्टंट व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओवर जर क्लिक केलं तर इथं बघा गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओ आहेत. गणित भाग 1च्या हव्या असतील तर 1 वर क्लिक करा, 2च्या हव्या असतील तर 2 वर क्लिक करा. ऑनलाईन टेस्ट हव्या असतील तर ऑनलाईन टेस्टवर क्लिक करा. बघा ऑनलाईन टेस्टवर क्लिक केल्यानंतर इथं बघा पहिली 2 चलातील रेषीय समीकरणे त्याची इथं स्टार्ट करा तुम्ही टेस्ट, त्याच्यानंतर वर्ग समीकरणे, तर सर्व टेस्ट आहेत या ठिकाणी जास्तीत जास्त प्रकरणांच्या आणि काही प्रकरणांच्या टेस्ट लवकरच अपडेट होतील. तर अशा प्रकारे तुम्ही टेस्ट देऊ शकता. ओके, तर या ठिकाणी मित्रांनो एकाच क्लिकवरती तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतील. लक्षात आलं असेल तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता. ओके, तर मित्रांनो आता लगेच जा आपल्या वेबसाईटवरती, गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करा आणि अशा प्रकारे जो कंटेंट तुम्हाला जो हवा आहे तो अभ्यास करा आणि गणितामध्ये चांगले मार्क मिळवा. ऑल the best मित्रांनो, बाय सर्वांना.